Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पुणे महानगरपालिका इथनं आलेली आहे एक वेकन्सी. सरळ सेवा भरती असणार आहे. एकशे तेरा पोस्ट आहेत. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करायची शेवटची तारीख पाच फेब्रुवारी असणार आहे दोन हजार चोवीसमध्ये आणि पगार लाखांच्या घरात असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर, बघूया ऑफिशियल नोटिफिकेशन. पण त्याआधी ज्या सबस्क्रायबर्सनी मला भरभरून प्रेम दिलं त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि जे आता माझा व्हिडिओ पाहताय त्यांना विनंती की तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. ऑफिशियल वेबसाईटची लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट आणि ज्या वेळेला आपण वेबसाईट उघडाल त्यावेळेला हीच विंडो तुमच्या समोर येईल. पदभरती दोन हजार चोवीसवर क्लिक केल्यानंतर ही विंडो येईल. त्यावर आपण जाहिरातवर क्लिक केल्यानंतर इथे फॉर्म भरण्याकरिता इथे क्लिक करा. तर आपण पूर्ण जाहिरात वाचल्याशिवाय फॉर्म भरू नका, तर आधी पदभरती जाहिरात आपण वाचून घेऊ. तर ही आहे पदभरती जाहिरात. आपण पाहू शकता, पुणे महानगरपालिका भरती प्रक्रियेबाबत उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना. पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील अभियांत्रिकी संवर्गातील कनिष्ठ अभियंता श्रेणी क पदासाठी रिक्त पदे सरळ सेवाने भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरात नमूद केलेप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑफिशियल वेबसाईटवर रिक्रुटमेंट टॅबमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर ऑनलाईन पद्धत अर्ज भरायची जी तारीख आहे ती सोळा एक दोन हजार चोवीस असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत सोळा एक ते पाच दोन असणार आहे आणि परीक्षा प्रवेशपत्र उपलब्ध होण्याची तारीख परीक्षेच्या सात दिवस आधी असणार आहे. ऑनलाईन परीक्षेची दिनांक घोषित करण्यात येईल. परीक्षेची दिनांक वेळ केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल आणि संभाव्य बदलबाबत वेळोवेळी पुणे महानगरपालिका ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला सांगितले जाईल. तर तुम्हाला वेळोवेळी ही वेबसाईट बघायची आहे फॉर्म भरले असल्यास. आता जागा एकशे तेरा जागा आहे टोटल. तुम्ही पाहू शकता कशा त्या विभाजलेल्या आहेत. समांतर आरक्षण, महिला आरक्षण, माजी सैनिक, सगळं आरक्षण इथे मेन्शन केलेलं आहे. त्या दृष्टीने आपण इथे आरक्षण आपलं व्यवस्थित पाहून फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो कनिष्ठ अभियंता स्थापत्य. तर जबाबदारी काय असेल? महानगरपालिकेतील आस्थाप्य विषयाची कामे करणे, कार्यरत क्षेत्रात विकास कामाअंतर्गत सर्वेक्षण करणे तसेच प्रकल्प अहवाल तयार करणे, प्रकल्पाचे बांधकाम संकल्प चित्रानुसार होत आहे की नाही याची देखरेख व नियंत्रण, कामाचा दर्जा तपासणे, महानगरपालिकेच्या कार्यनियमावली नियमावलीनुसार कामे करणे.
तर अपेक्षित शारीरिक शारीरिक क्षमता पात्रता पाहू शकता तुम्ही आणि दिव्यांग प्रवर्ग. त्यानंतर आपण पाहूया वेतन श्रेणी. वेतन श्रेणी खूपच चांगली आहे. एस सतराची वेतन श्रेणी असणार आहे. उमेदवार भा भारतीय नागरिक असावा. त्यानंतर अभियांत्रिकी सेवा श्रेणी तीन कनिष्ठ अभियंता स्थापत्य, मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्ण वेळ पदवी पदविका उत्तीर्ण असणे. तर हे शैक्षणिक अर्हता आहे. त्यानंतर वयोमर्यादा पाहू शकता तुम्ही, किमान अठरा आणि कमाल अडतीस, मागा मागाससाठी मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस पाहू शकता तुम्ही. निवड पद्धती, जसं मी तुम्हाला म्हटलं हॉल तिकीट मिळणार आहे, म्हणजे तुमची एक्झाम होणार आहे. तर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. त्यानंतर तुमचे किमान पण फॉर्टी फाय पर्सेंट टक्के येणे आवश्यक आहे. त्यानंतर गुणयादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर मग कागदपत्रे पडताळणी होईल. त्याच्यामध्ये शैक्षणिक आहारता अनुभव, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, वयाबाबत पुरावा, अधिवास प्रमाणपत्र वगैरे तपासले जाईल. काही पण अडचण आल्यास तुम्ही या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन बघू शकतात. तर अर्ज तुम्ही ऑनलाईन भरायचा आहे, इथे दिलेला आहे, वाचून घ्याल सगळ्या सूचना. अर्ज अर्ज भरायच्या आधी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करायची आहे. फोटो कशा किती मेजरमेंटचा अपलोड करायचा आहे ते दिलेलं आहे. इकडे सगळं अगदी व्यवस्थित दिलेलं आहे, तुम्ही वाचून घ्या आणि तुम्ही फॉर्म भरू शकता. तर त्यानंतर फॉर्म भरून झाल्यावर सर्वसाधारण सूचना वाचाल. परीक्षा परीक्षासाठी पाहू शकता विषय मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, साठ प्रश्न असणार आहे. त्यानंतर अभियांत्रिकी विषयाशी संबंधित चाळीस प्रश्न असणार आहे. तर हे इंग्रजीतच असणार आहे आणि गुण ऐंशी असणार आहे, म्हणजे दोनशे गुणांचा असा आपला हा पेपर असणार आहे दोन तासासाठी. परीक्षा केंद्रे प्रवेशपत्रावर ठरवून दिले प्रमाणे असतील. अर्जदाराने मागणी केल्यास केंद्र व्यतिरिक्त अन्य नवीन केंद्रे दिले जाऊ शकते. याबाबत कोणतीही तक्रार विचारात घेतली जाणार नाही. परीक्षा केंद्र तुम्ही दिल्यानुसारच तुम्हाला मिळतील असं नाही. तर ही कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहे आणि इतर सूचना तुम्ही वाचू शकता. तर अशा प्रकारे ही जी ॲडव्हर्टिजमेंट आहे ही आपण कव्हर केली आहे. तर I hope तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत बाय.